पंतप्रधान नरेंद्र मोदी हे टाईम मासिकाच्या यंदाच्या पर्सन ऑफ the year या किताबाचे मानकरी ठरले आहेत. टाईम मासिकाकडून सोमवारी ही घोषणा करण्यात आली. पर्सन ऑफ the year ठरवण्यासाठी टाईम मासिकानं ऑनलाईन सर्वेक्षण घेतलं होतं. यामध्ये ऑनलाईन वाचकांनी नरेंद्र मोदी यांना पर्सन ऑफ the year ठरवलं. टाईमनं दिलेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी यांना एकूण अठरा टक्के मतं मिळाली. येत्या सात डिसेंबरला टाईम मासिकाकडून पर्सन ऑफ the इयरचा विजेता जाहीर केला जाईल. या ऑनलाईन सर्वेक्षणात मोदी यांच्याबरोबर बराक ओबामा, डोनाल्ड ट्रम्प आणि जुलियन असांज हे देखील स्पर्धेत होते. मात्र या तिघांनाही प्रत्येकी सात टक्के मतं मिळाली. तर मार्क झुकरबर्ग यांना दोन आणि हिलरी क्लिंटन यांना चार टक्के मतं मिळाली. देशातील काळ्या पैशाला लगाम घालण्यासाठी चलन बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळे सध्या मोदींच्या लोकप्रियतेत तुफान वाढ झाली आहे. तर अमेरिकेतील निवडणुकीच्या दरम्यान विकिलीक्सनं अनेक कागदपत्रांचा खुलासा केल्यामुळे जुलियन असांज यांना लोकप्रियता मिळाली होती. या आणि अशा या संदर्भातल्या अनेक बातम्यांसाठी पाहत राहा loksatta डॉट कॉम.